नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, तुझ्याबरोबर System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आपण कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू शकता. आम्ही कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. Global business travel ticker G B T G. हे पुनरावलोकन अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था ग्लोबल बिझनेस ट्रॅव्हल उपवर्गातील आहे. रिक्रिएशन टुरिझम सोळा कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण स्कोअर दहा पैकी उणे तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे दोन पूर्णांक नऊ गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी तीन गुण. ग्लोबल बिझनेस ट्रॅव्हल कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे ग्लोबल बिझनेस ट्रॅव्हल आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे shares global business travel group Inc एक पूर्णांक एक टक्के बदल दर्शविला. अडतीस पूर्णांक पाच टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल ग्लोबल बिझनेस ट्रॅव्हल तीन डॉलर आठ सेंट अब्ज इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल दोनशे एकोणनव्वद डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे पॉइंट एक अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल पंचवीस डॉलर अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा global business travel group Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक शून्य सहा आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक चार आठ तीन टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट चार दोन आठ अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या एकशे तीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर शून्य आहे. तीस पूर्णांक नऊच्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर खूप वाईट आहे उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे चव्वेचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई डॉलर एकशे बत्तीस दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी चार पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार चारशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे एक पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पंधरा पूर्णांक एक टक्के. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा तेरा पूर्णांक पाच सात सहा टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एक हजार एकशे एकाहत्तर टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एकशे बहात्तर हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये दोन हजार एकशे एक्याऐंशी हजार डॉलर्स आहेत. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे दोन पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. सत्तर पूर्णांक सहा हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल एक लाख पस्तीस हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये चारशे सदुसष्ट हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
उपश्रेणी सरासरी दोन पूर्णांक चार टक्केच्या तुलनेत लहान स्थिती दोन पूर्णांक पाच टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचावन्न टक्के पातळी दर्शवते global business travel group Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे चौसष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे सहा डॉलर सेहेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे नऊ डॉलर आठ सेंट आहे. चला ऑर्डरचे टेबल पाहू, जे उपलब्ध आहे त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनावर आधारित ग्लोबल बिझनेस ट्रॅव्हल स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. ऑर्डर उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.